की आजचा हा सुंदरसा कार्यक्रम जो आहे कॅरल्स नाईट हा परमेश्वराच्या कृपेने आशीर्वादित झाला आणि सर्वांनाच आनंद मिळाला. प्रभूची शांती प्रत्येकाच्या जीवनामध्ये आपण अनुभवत असणार हे नक्कीच. त्यामुळं परमेश्वराला मी धन्यवाद देते. त्याचप्रमाणे आपल्या मंडळीचे सन्माननीय पाळक साहेब, संपूर्ण विश्वस्त मंडळ, स्टँडिंग कमिटी, मदत करणारे सर्वजण यांचे मी मनापासून आभार मानते. आपल्या सहकार्याशिवाय आजचा कार्यक्रम होऊ शकला नसता. युथ ग्रुपच्या वतीने मी तुमचे मनापासून आभार मानते. जे सर्व पालकवर्ग या ठिकाणी उपस्थित झाले होते त्यांचे देखील मनापासून आभार मानते. ज्या वेगवेगळ्या चर्चच्या ग्रुप्सनी यामध्ये सहभाग नोंदवला आणि उत्तम रीतीने कॅरल्स या ठिकाणी प्रेझेंट केले त्या प्रत्येकाचे मी मनापासून आभार मानते. आणि जे आपण मंडळीचे सभासद जे कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात आणि आता 11:30पर्यंत आपण हा कार्यक्रम ऐकत आहात आणि शांततेमध्ये हा संपूर्ण कार्यक्रम पार पडला, तुमच्या सहकार्याबद्दल, तुमच्या उपस्थितीबद्दल, तुम्ही दिलेल्या तुमच्या वेळेबद्दल मनापासून मी तुमचे आभार मानत आहे. जर चुकून काही लोकांचे आभार मानायचे राहिले असतील किंवा काही संघांना एकच गाणं गाण्याची संधी मिळाली असेल अथवा काही चुकलं असेल तर या ठिकाणी मी क्षमा मागते, दिलगिरी व्यक्त करते आणि यावेळेस विनंती करते मिस्टर PK काळे यांना त्यांनी यावं आणि युथ ग्रुपचे स्पेशल आभार त्यांनी मानावेत.
प्रभूच्या नावाला धन्यवाद असो. यावेळी मी स्पेशल युथ ग्रुपसाठी इथं उभा आहे. ज्यावेळेस ही तारीख ठरली की कॅरल्स नाईट आम्हाला घ्यायची, मुलं म्हणाले, त्यावेळेस मी त्यांना होकार दिला आणि होकार दिल्यानंतर डेकोरेशन वगैरे सर्वात महत्त्वाची गोष्ट जी होती की हे मंदिर जे देवाने आपल्याला दिलेलं आहे त्याचं सुशोभीकरण करणं फार गरजेचं होतं उत्सवाच्या वेळेस. आणि तरुण संघाचा एक धडाडीचा कार्यकर्ता दिव्यांक वाघमारे यांनी तो पुढाकार घेतला आणि त्याने मला सांगितलं की मी क्रिसमस ट्री बनवतो आणि आम्ही फक्त तेवढंच बनवणार होतो, पण त्याला मदत करायला जसजशी मुलं येत राहिली तसतसं त्यांना एक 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 आयडिया आली आणि त्यांनी कुठलाही विचार न करता हे आजचं हे डेकोरेशन आहे हे 4 ते 5 दिवसामध्ये कंप्लीट केलेलं आहे. आणि मी खरोखर युथ ग्रुपचे मनापासून आभार मानतो आणि मी खूप आनंदी आहे की आमचा युथ ग्रुप जो आहे तो अशा धडाडीने काम करतो आणि सर्व गोष्टीमध्ये पुढे येत असतो. मी यावेळेस त्यांच्यासाठी हीच विनंती करील की मंडळीच्या भवितव्यासाठी आपण या मंडळीला नेहमीच असं सहकार्य करा आणि प्रत्येक कार्यामध्ये आपलं सहभागिता असू द्या. त्याचप्रमाणे आज हा जो कार्यक्रम झाला त्याचं निवेदन जे होतं ते अतिशय सुंदर होतं आणि संडे स्कूलचे ज्या टीचर आहेत मनीषा शिंदे यांनी वेळात वेळ काढून या कार्यक्रमाचं संचालन केलं, याबद्दल मी त्यांचे यूथ ग्रुपतर्फे आभार मानतो. आणि आलेले सर्व जे ग्रुप्स आहेत त्या सर्वांची मी यूथ ग्रुपचा संचालक या नात्याने मी सर्वांचे आभार मानतो. आपण दिलेल्या सहकार्याबद्दल आपले देखील धन्यवाद. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे परमेश्वराच्या नावाला मी धन्यवाद देतो की त्यांनी इतका वेळ सर्व कार्यक्रम व्यवस्थित रीतीने पार पडला. Thank you. आणि त्याचप्रमाणे आपल्याला हा आमचा आवाज जो आहे आणि ग्रुपचा जो आवाज आहे तो आपल्यापर्यंत ज्यांनी पोहोचवला ते साऊंड सिस्टीमवाले यांनी देखील आम्हाला अतिशय सुंदर रीतीने सहकार्य केलं. त्याचप्रमाणे हे जे बाहेर लाईटिंग आणि सर्व व्यवस्था जी आहे लाईटिंगची त्या मांडववाल्यांचं आम्ही आभारी आहोत. त्याचप्रमाणे महत्त्वाचं म्हणजे आपले मंडळीचे सभासद अविनाश बनकर साहेब यांना देखील आम्ही आमच्यातर्फे तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. त्यांनी संपूर्ण कार्यक्रमाचं व्हिडिओ शूटिंग केलेली आहे आणि ही शूटिंग थोड्याच दिवसात आपल्याला यूट्यूबवर पाहायला मिळेल असे त्यांनी आम्हाला प्रॉमिस केलेलं आहे. सर्वांचे आम्ही पुन्हा एक वार आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद. जे युथ ग्रुपचे अध्यक्ष आहेत PK काळे यांचेही मनापासून आभार मानते आणि पुन्हा एकदा युवक संघाला धन्यवाद देते, कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे 1 डिसेंबरपासून कॅरल्सला त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि जवळजवळ 6 वाजेपासून हे मुलं बाहेर असतात आणि एवढं केल्यानंतर डेकोरेशन म्हणजे संपूर्ण दिवस जरी म्हटलं ना तर ही मुलं आणि त्या ग्रुपच्या मुली ज्या आहेत त्या चर्चमध्ये असतात. तुम्ही केव्हा पण या, म्हणजे घरी त्यांना जास्ती रागवू नका जरी घरची कामं झाले नाही तर, पण परमेश्वराच्या मंदिराचे प्रामाणिकपणे त्यांनी आपलं काम आणि सर्व गोष्टी सांभाळून हे सगळ्या काही गोष्टी करत आहेत. आणि आता उरलेलं कॅरल सिंगिंग मला असं वाटतं उद्यापासून पुन्हा हे लेकरं सुरुवात करणार आहे. तर मनापासून त्यांचे मी आभार मानते. आणि जेवणाची व्यवस्था आहे, आपण जेवण करूनच जाणार आहोत. शेवटची प्रार्थना मी पाळक साहेबांना विनंती करते, आपण प्रार्थना करावी, प्रभूची प्रार्थना आणि शेवटचा आशीर्वाद.
आपण प्रार्थना करू.
हे पवित्र सेनाधीश गौर देवबापा, आम्ही तुझे मनापासून आभार मानतो. प्रभुदेवा, खरंच तू चांगला आहे आणि तुझी दया सनातन आहे म्हणून आम्ही तुझे उपकार मानतो. प्रभुदेवा, आम्ही ह्या कार्यक्रमासाठी प्रार्थना करत होतो गौरदेव बाप्पा, आणि ती प्रार्थना तू आमची ऐकलेली आहे म्हणून आम्ही तुझे उपकार मानतो. गौरदेव बाप्पा, ह्या कार्यक्रमासाठी आम्ही प्रार्थना करत होतो की गौरदेव बाप्पा, सैतानाचे प्रत्येक बंधनं तुटले जाऊ दे. गौरदेव बाप्पा, ते बंधनं तुटले आणि गौरदेव बाप्पा, कुठलाच असा शस्त्र झालेला नाही की गौरदेव बाप्पा जो तुझ्या कार्यक्रमाच्या विरुद्ध किंवा तुझ्या नावाच्या विरुद्ध तो चालू शकतो. प्रभुदेवा, त्याच्याबद्दल आम्ही तुझे मनापासून आभार मानतो. गौरदेव बाप्पा, संपूर्ण सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फक्त तू आमचा प्रभू होतास म्हणून आम्ही तुझे मनापासून आभार मानतो. गौरदेव बाप्पा, सर्व कॅरल सर्व चर्चेसचे आलेले गौरदेव बाप्पा, त्यांनी आपल्या मनापासून तुझे गीत गायले, तुझं गौरव केलं. आम्ही सर्व महिमा तुला देतो, महिमा स्तुती तुला देत येशूच्या नावात ही प्रार्थना केली म्हणून तू ऐकपित्या. आमेन. आपण सर्वजण उठून उभं राहू. प्रभूंनी शिकवलेली प्रार्थना म्हणू. हे आमच्या स्वर्गातील बापा, तुझे नाम पवित्र मानले जाओ, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरी, तुझ्या इच्छेप्रमाणे हो. आमची रोजची भाकर आज आम्हास दे, आणि जसे आम्ही आपल्या ऋण्यास ऋण सोडले आहे तसेच तू आमच्या ऋणी आम्हास सोड, आणि आम्हास परीक्षेत आणू नकोस, तर आम्हास वाईटापासून सोडव, कारण की राज्य, सामर्थ्य आणि गौरव ही सर्व काळ तुझीच आहे. आमेन. आता देवबापाची प्रीती, येशू ख्रिस्ताची कृपा आणि पवित्र आत्म्याची सहभागिता तुम्हा सर्वांबरोबर आता आणि सदा सर्व काळ राहो. आमेन. सलाम सगळ्यांना.